सार्वजनिक गणेश उत्सव गावातील भजनी मंडळी व तसंच माझ्या माता माऊल्या, गावकरी मंडळी सर्वांच्या सहकार्याने चालत असलेला आपला हा एक दिवसीय, बरोबर ना, एक दिवसीय श्री गणपती बाप्पा यांच्या महोत्सवातील सुंदर असं भव्य आणि दिव्य या ठिकाणी हा कीर्तन महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं या महोत्सवाकरता मजसारख्या एका पामराला गणरायांची सेवा करायला मिळाली हे माझं परमभाग्य. आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळं मला तुमच्या गावाच्या दर्शनाचा योग आला, असे असणारे तुमचं सगळं गणेश तरुण मित्र मंडळ बरं का, मोरया सार्वजनिक गणेश मंडळ, या मंडळाच्या माध्यमातून, कमिटीच्या माध्यमातून तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग मला प्राप्त झाला. विठ्ठला. खऱ्या अर्थानं मी नेहमी सांगत असतो, हे बघा, आज तरुणांची गरज आहे, तरुणांची गरज आहे. मग क्षेत्र कुठलंही असू द्या, राजकीय असू द्या, तरुण पुढे असला पाहिजे. सामाजिक क्षेत्र असू द्या, तरुण पुढे असला पाहिजे. राजकीय क्षेत्र असू द्या, तरुण पुढंच असला पाहिजे. परमार्थिक क्षेत्र असू द्या, तरुण पुढंच असला पाहिजे. एवढंच नाही, अरे माझ्या मराठा आंदोलनाचं जरी कार्य असेल तर तरुण पुढंच असला पाहिजे. तरच या ठिकाणी लाभ यश आपल्या पदरात पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून ऐका, मी खऱ्या खऱ्या अर्थाने तुमच्या गावातील तरुण मित्रमंडळीचं मी अगदी मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थानं तरुण हा माझा स्वाभिमान आहे, एवढंच नाही, अरे तरुण हे आपल्या देशाचं एक धन आहे, संपत्ती आहे, ऐश्वर आहे. मी नेहमी सांगत असतो, ए आहेस तरुण तर घे परमार्थ करून, आहेस तरुण तर घे परमार्थ करून, जाशील मरून तर लोक टाकतील पुरून, उद्दिला फेरी. हे नाही कळलं, थोडी मी वेगळीच चाललो होतो. आहेस तू तरुण, घे परमार्थ करून. पुढे नका जाऊ, हा, शब्द बदलू नका. आहेस तू तरुण, घे रे परमार्थ करून, जाशील मरून लोक टाकतील. बस, वाजू नका. ऐका, ऐका, तरुण माझ्या देशाचं वैभव. तरुण तुमचा आणि माझा स्वाभिमान मी नेहमी सांगत असतो. ऐका, अरे तरुण काय ताकद आहे. तरुण आहे जवान, तरुण आहे जवान, तरुण आहे या महाराष्ट्राच्या मातीची शान. ज्ञानेश्वरी, भागवत, वारकरी.